होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची.
पहिल्या दुकानात सापडलो होतो की नाही मी?
हो, तेच येते.
तुम्ही फार काठीने डवचित होता आजीला आमच्या. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही जाण्याकडे.
आपलं जा मंठा तालुका जालना जिल्हा.
आमचं
नाही, तीन वर्ष.
त्र्याण्णव वर्षाचे आहेत.
हो.
ते फोटो काढून घेतला व तुमचा फोटो काढून घेतला
मला पसंत.
आणि
व.
आता दुकान मागे आलो मी.
आता आमच्या त्या दुकानात आले होते, आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले.
हो हो.
आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देतान का?
हा हो हा.
मग आता घेतली, कोणती पोत घेतली?
ही काय ही माळ घेतली आता युवा.
बर, आणि ही वाटी?
हो.
बर.
आता याचे पैसे किती होते भाऊ?
ते
पैसे का?
हा?
तुम्ही किती काढले? बाप, भरपूर आणले हो. अकराशे वीस रुपये. लय झाले एवढे पैसे.
हे काय गप नाही ना पुन्हा पैसे.
अरे बाप.
कमी पडले तर आहेत ना माझ्याकडे पैसे.
आजी.